श्रावण महिन्यामध्ये एका पाठोपाठ एक सगळे सण येतच येत असतात. तर आता आपण जी रेसिपी करणार आहोत ती नारळी पौर्णिमा स्पेशल अशी रेसिपी आहे किंवा तुम्ही कुठल्याही सणाला करू शकता. तर हो, मी आज ओल्या नारळाच्या वड्या करणार आहेत. पण त्या वड्या इतक्या सुंदर होतात ना, अगदी दुकानातल्या मिठाईला पण मागे काढेल अशी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही बघतच असाल त्याचे तुकडे आपोआप कसे पडतात आहे. म्हणजे मला जास्त काही मेहनतही घ्यायला लागत नाही. आणि त्याचं टेक्स्चर बघा, अगदी तुम्हाला असं वाटणारच नाही घरी बनवली इतकी सुंदर मिठाई होते. आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला 100% गॅरंटी देते ही तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. तर मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये आज आपण नारळाच्या वड्या बघूया. तर इथे मी हे जे ओलं खोबरं घेतलं आहे ते चांगलं त्याची जी पाटची जी काळी पाट असते ती काढून टाकून मी इथे हे बाकीचं खोबरं किसून घेतलं आहे. पण हे थोडंसं आता जाड आहे तर आणि आपण घेताना अशी एक वाटी सेट करायची आणि त्याच्यामध्ये दाबून आपल्याला ते खोबरं घ्यायचं आहे. आणि आपण ते खोबरं आता मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाट्या खोबरं घेतलं आणि ते मिक्सरला फिरून बघा, त्याचं मी तुम्हाला जवळून टेक्स्चर दाखवते कसं आलं पाहिजे. हे असं आलं म्हणजे की असं बारीक वाटलं ना की तुमची जी मिठाई आहे ना ती दिसायलाही छान होते. ही पहा. तर आता आपण ह्याच्यासाठी आहे ना जी वाटी खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण साखरही घेणार आहोत. आणि एक वाटी साखर घेतली आहे आपण इथे आणि ती तुम्हाला मिठाईसारखी चव आणण्यासाठी मी इथे पाव कप कंडेन्स मिल्क घेतलं आहे. तर हो मैत्रिणींनो, आता तुमची जी खोबऱ्याची वडी आहे ना ती अगदी मिठाईसारखी होणार आहे या कंडेन्स मिल्कमुळे. तर सर्वात आधी मी हा ट्रे घेतला आणि त्याला सगळीकडनं तूप लावून घेतलं आणि इथे पॅन गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे 1 चमचा तूप घालून घेतलं. आता हे जे खोबरं आहे ना आपण थोडं या तुपामध्ये परतून घेणार आहोत आणि त्यामुळे त्याचा थोडासा ओलावा नाहीसा होईल. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक वाटी जी साखर घेतली आहे ती पण आपण याच्यामध्ये वितळवून घ्यायची आहे आणि तीही चांगली परतली, त्याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये पूर्ण ती साखर वितळली की नंतर आपण त्याच्यामध्ये जे पाव कप कंडेन्स मिल्क घेतलं आहे ते घालायचं आहे. या कंडेन्स मिल्कमुळेच तुमची जी खोबऱ्याची वडी आहे ना ती अगदी मिठाईसारखी होते. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, जर तुम्ही अशा पद्धतीने जर वडी बनवली, एकदम झटपट होते, तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल आणि जास्त श्रमही नाही, फक्त तुमच्याकडे खवलेलं खोबरं पाहिजे बस. तर त्याच्याने तुमची रेसिपी अगदी अर्ध्या तासात तयार होते. म्हणजे तुम्हाला कुठे न्यायची असेल ना तरीही एकदम उत्तम आहे. तर आता बघा, मी आता हे पूर्ण ना आपल्याला त्या सारणाचा असा गोळा होईपर्यंत आपण ते परतायचं आहे. तर थोडंसं मिश्रण आता मी 10 मिनटं झालं त्याच्याने घेऊन बघितलं आणि बघा आता ह्याचा असा गोळा झाला पाहिजे, हातावर असा फिरला गेला पाहिजे. त्या गोळा झाला म्हणजे आपली ही आता ट्रेमध्ये सेट व्हायला तयार आहे. तर मी आता गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली. आता वेलची पावडर मी शेवटी का घातली, कारण त्याचा वास चांगला येण्यासाठी. तर आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे बघा पॅनपासून पण सुटलं. आणि दुसरं म्हणजे तुम्ही हे सारण करताना अजून एक सांगायचं होतं की तुम्ही असं निर्लेपचं पॅन घ्या, त्याच्यामध्ये अजिबात सारण चिकटत नाही किंवा जाडं स्टीलचं भांडं घ्या. तर आता इथे मी हे ट्रेमध्ये बटर पेपर घातला आहे. त्या बटर पेपरमुळे आपल्याला जेव्हा आपण सेट होते ना तेव्हा खोबऱ्याची वडी काढायला खूप इझी जातं आणि त्याचे तुकडे म्हणजे असे छान असं मी हे तुटत नाहीत. तर आता मी हे लगेचच गाणे हे सेट करायला ठेवलं याच्यामध्ये आणि असा जो स्पॅच्युला असतो त्याच्याने आपल्याला इझिली असं प्लेन करता येतं. आणि लगेचच आपल्याला आता तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स वगैरे असतील ते लावून घ्यायचे आहे, कारण तुम्ही जर थोड्या वेळाने लागले तर चिकटणार नाही. तर मी आता इथे थोडे पिस्ते आणि थोडेसे केशराच्या काड्या घेतल्या, तर त्या मी लगेच लावून घेतल्या आणि 10 मिनिटांनी आपल्याला सुरीला असं तूप लावून घ्यायचं आणि त्याचे तुम्हाला ज्या आकारात तुकडे हवे त्या आकारात तुम्ही करून घ्यायचे. तर मी इथे आता चौकोनी तुकडे काढणार आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ बघा तुमचे जर चौकोनी तुकडे काढले तर तुमच्या ज्या जाड अशा वड्या जवळ 9 होतात, पण त्याच जर तुम्ही पातळ केल्या तर 9पेक्षा डबलही होऊ शकतात, त्या जवळजवळ तुमच्या 18 होतील. तर तुमच्यावर आहे तुम्हाला कशा पद्धतीने हव्या तर त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि बघा लगेचच आता ती सेट व्हायला लागली. जर तुम्ही अजून थोडा वेळ जाऊ दिला तर अर्ध्या तासामध्ये ती एकदमच घट्ट होईल आणि मग तुम्हाला तुकडे पाडता येणार नाही. त्यामुळे ही काळजी मात्र घ्यायची आहे. तर इथे बघा किती सुंदर वड्या झाल्या आणि आता अर्धा तास झाला आहे. मी ह्याच्यातनं ट्रेमधून आता काढून घेते. बघा किती इझिली निघलं. बटर पेपरमुळे आपल्याला एकदम इझिली निघतं. आणि तुम्हाला आता वड्या पण किती छान झाल्या ते दाखवते. बघा उचलता क्षणी त्याचा तुकडा पडला, म्हणजे एक एक आपोआपच ती सेपरेट होते, मला करायची पण गरज लागत नाही. इतक्या ह्या सुंदर होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. हो, 100% मी गॅरंटी देऊन सांगते की ह्या ज्या खोबऱ्याच्या वड्या आहेत ना अगदी मिठाईसारख्या होतात आणि अर्ध्या तासात होतात. तुम्हाला कुठे घेऊन जायचं असेल तरी ह्या रेडी आहेत. तर मैत्रिणींनो अशीच रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा.